आयज नाटक केंद्रात फुडें दवरल्या पावन करून त्या सगळ्या कलाकारांच्या आनी तेच्या जनतेचे आपलें संरक्षण कर. त्याचप्रमाणे देवारा म्हणून धाव भुरग्याची बारा पैकी चांगल्या गुड्यान म्हणून स्थापन केलं. उजयसाठी परत जायसाठी ग्राम नजरे की माय माती परमादेवी ब्राह्मण पाच ब्राह्मण सात सखी लिंग महादेव अडचणी की त्याचप्रमाणे नायकीवर परक्षण गोत्या कापो त्या मिळेल. त्याचप्रमाणे द्वारपाल वेताळ घाटवत पार्थिवत कुळातुरकी कुळातून ब्राह्मण अडचणी की त्याचप्रमाणे साठी बाराडी ताळपटी त्यांना मिळेल. त्याचप्रमाणे नारोबा गिरवा पुलिस सकल रेडी सारखी माऊली पुरसा दोन मांजऱ्यान कसं ते आशा तुका त्यांना मिळेल. त्याच त्याचप्रमाणे ही संस्था आणि त्याचे ते आपले कलाकार आणि ते आपले जबाबदारी घेणारे एक अधिकारी त्यांना सगळ्यांक त्यांचे.
नमस्कार. सगळ्यात पयलीं हांव सगळ्यांचें स्वागत करता श्री सिद्धेश्वर ह्या संस्थे मार्फत. ही श्री सिद्धेश्वर म्हणून गांवचो जो देव आसा, आमचे हरमल किनारपट्टीचेर जी परशुराम यज्ञ भूमी आसा, त्या सिद्धेश्वराच्या नांवान ही संस्था आयज आमी रजिस्टर केल्या. आनी हे संस्थेचें काम आसतलें फक्त नाट्य क्षेत्र आनी योगा, हेजे दुसऱ्या सोशल एक्टिविटीज वगैरे कांय नासतलें अशें दिसता म्हाका सद्या तरी आयचे परिस्थितीन. पूण नाट्य क्षेत्र आनी योगा हे दोनूय कामां ही संस्था करतली. ही गांवची संस्था आसा. हे गांवचे संस्थेन हितून गांवच्या लोकांचोच इनवॉल्वमेंट आसतलो आनी हे संस्था अशी फुडें वाटचाल करतली सगळ्यांच्या आशिर्वादान अशें म्हाका दिसता. आयज पयलीं ह्या नाट्य क्षेत्रात नाट्य क्षेत्राचो उल्लेख करून पयलें नाटक घेता आमी मी नथुराम गोडसे बोलतोय ह्या नाटकाचो आमी प्रयोग करपाचो प्रयत्न करतले आनी ह्या नाटका थ्रू ह्या नाटकाच्या संस्थेची सुरवात जातली. नाट्य क्षेत्र म्हटलें म्हणटकूच नाटकांची वर्कशॉप्स घेवप, नाटकांचे प्रयोग करप, गांवच्या लोकांक भितर गांवच्या भुरग्यांक इनवॉल्वमेंट हाडप, जावं तें संगीत आसो, नाट्य आसो आनी खंयचे कलेचें क्षेत्र खंयचें आसो, इवन आर्ट पसून आसो, आमी हे संस्थेन इनवॉल्व करपाचो सगळ्यांक गांवच्या लोकांक प्रयत्न करतले आनी कलेच्या क्षेत्राक जाता तितकें प्रोत्साहन दिवपाचो आमी हे संस्थे मार्फत प्रयत्न करतले अशें म्हाका आयज मेरेन तरी आमचो असो विचार आसा. आयज जें नाटक आमी हातीन घेतलां तें मी नथुराम गोडसे बोलतोय हे एका वेगळ्या प्रकारान सादर करपाचो विचार आसा. नाटक कदाचित नोव्हेंबराच्या पयल्या विकान वगैरे पयल्या विकान वगैरे नाटकाची सुरवात जातली, नाटकाचो प्रयोग जातलो असो तरी सद्या गृहीत धरता. शक्य जाल्यार स्पर्धेक पसून हें नाटक वचपाचो आमी प्रयत्न करतले, पूण जाता तितके प्रयोग ह्या नाटकाचे जावचे असो आमी एक प्रयत्न करतलो. आयज ह्या नाटकाची जी प्रमुख भुमिका आसा ती करपाक आमचे कडेन एक महान नाट्य क्षेत्रांतली व्यक्ती आमकां मेळिल्ली आसा. सो प्रमुख भुमिका जी नाटकाची नाटकाची आसा नथुराम, ती भुमिका तेंच्यांनी वठयतले. बाकीचे सगळे भुमिका कलाकार आमचे कडेन बसलेले आसा आनी जाता तितको प्रयत्न आमी आमच्या गांवच्या लोकांच्या आदारान सगळ्यांच्या सहकार्यान फुडें व्हरपाचो आमी प्रयत्न करतले अशें.
आयज ह्या संस्थेचो शुभारंभ जाता. ह्या संस्थेक मी म्हाज्या तर्फे आनी म्हज्या मित्रांतर्फे सगळ्यांतर्फे शुभेच्छा व्यक्त करता. आमकां खबर आसा, संजय मयेकर जेन्ना खंयचें नाटक हातीन घेता, तें नाटक कशा प्रकारे स्टेजीर यश मेळटलें तेचो सखोल असो विचार करून तो नाटक सादर करपाचे प्रयत्न करता. कारण हेच्या पयलीं आमी तेची नाटकां जी त्यांनी सादर केली स्टेजींचेर, कितलींशींच नाटकां आमी पळयल्यात. प्रत्येक नाटकाक वेगळो असो रंग दिवन तें नाटक उत्कृश्टपणे कशें स्टेजीर जातलें हेचो सगळो विचार करून तेणी आज पर्यंत नाटकां स्टेजीचेर दाखयल्लीं आसात, आमी पळयल्लीं आसात. ताका लागून हांव ठामपणे सांगूंक सोदतां, जरी कलाकार नवे आसले, हौशी कलाकार जरी आसले, ह्या नाटकान तुमचे जे कलाकार आसात ते सगळे हौशी कलाकार आसात, तांकां घेवन जरी नाटक हे नाटक घेवन स्टेजीर येवपाचो तो प्रयत्न करता, आमकां आतांच खबर आसा की हें नाटक उत्कृश्टपणे तो सादर करून लोकांक समोर दाखयतलो. कारण हें नाटक अशें आहा, हें नाटक व्हडलें नाटक आहा, मोठें नाटक. आमी गांधीजीची भुमिका पळयल्या किंवा आमी गांधीजी बद्दल कितलेशेच वाचलां, पण दुसरी बाजू जी आसा, नाण्यांक दोन बाजू आसतात, एक बाजू आमी पळयल्या, दुसरी बाजू अजून आमी नाण्याची पळोवंक ना. नथुराम गोडसे कितें सांगूंक सोदता तो ह्या नाटकांतसून म्हाका दिसता, हांवें तें नाटक अजून वाचूंक ना आनी पळोवंकूय ना. ह्या नाटकांतसून ते लोकांक समोर सादर करण्याचो करपाचो प्रयत्न करता. ताका लागून हांव पुन्हा एकदां ह्या संस्थेक आनी ह्या नाटकाक शुभेच्छा व्यक्त करता आनी म्हाजे दोन शब्द सोंपयता. धन्यवाद.
नमस्कार, हांव सुजय गोकर्णकर. आतांच म्हज्या मित्रान संजय मयेकरान म्हटलां की सिद्धेश्वर ही संस्था योगा आनी मनोरंजन कला हे दोनूय उपक्रम घेवन फुडें वयतले. मनोज मनोरंजनान सुद्दां आमकां बरेचशें समाधान मेळटलें आनी योगाक शारिरीक व्यायाम मेळटलो. दोनूय उपक्रम खरेंच गरजेचे आसात आनी हे उपक्रम करतना सगळे सगळ्यान तेचे पयलें नाट्यपुष्प हे मी नथुराम गोडसे बोलतोय. संजय खूब वेगळेपणान हे नाटक सादर करतलो, प्रॅक्टीस करून घेतलो. हेच्या खातीर तेणेन जे कलाकार निवडल्यात हे स्वताच्या फॅमिलींतले किंवा रिलेटीव घेवना, गांवांतलेच कलाकार घेतलेले आहात. आनी ही नाटकां ही सामाजीक कार्यां करून इन्क्रिमेंट मेळना, मानसीक समाधान मेळटा. आनी अशीच संजयाच्या हातींतसून बरीचशी बरे गोश्टी जावपाचे समाजा खातीर बरोचसो पिरियड तेणेन स्वताचो वेवसाय आनी जॉब सांबाळ्ळा. आतां तो आपल्या क्षेत्रान येयला, जे क्षेत्र कला आनी संस्कृतीन तो शिकला ते ते तेचे हें आसलें, प्रोफेशनल आसलें आनी फुडें फुडें समाजाक पासून ह्या गोश्टीचो भरपूर लाभ मेळपाचो अशें म्हणून तेच्या ह्या मी नथुराम गोडसे बोलतोय नाटकाक शुभेच्छा दिता. धन्यवाद.
नमस्कार, म्हाजें नांव यशवंत अशोक नायक. हांव ह्या नाटकान नथुरामाची भुमिका करतलो. सो हांव सराचे आभार मानता की त्यांनी ह्या रोला खातीर म्हाजें सिलेक्शन केलां आनी हांव सांगता की आमी प्रयत्न करतले की बाबा हें नाटक बरें जावचें म्हणून. इतलेंच.
सादर करपाचो प्रयत्न करपाक म्हाका स्वप्न आसा की नथुराम गोडसे केव्हा तरी करतले म्हणून. सो आयज असं दिसलां की हो आनी नथुरामा खातीर खरोच मी सिलेक्शन केलां, खूब जाणांक आपयल्ले आमी. सो नथुराम निमाणो हो सिलेक्ट जालो आमचे खातीर, नथुराम जो सिलेक्ट जालो हो जाला. आनी तुमकां सांगता, मी डायरेक्शन करतले आनी एसिस्टंट डायरेक्टर म्हणून उद्देश पेडणेकर सर वावरता. सो सरांची मेहनत हेच्या फाटल्यान खूब आसतली. आनी आयज मी गांवांतले दोग जाण घेतले, सद्या तरी दोग जाणांक मी इनवॉल्व करपाचो प्रयत्न केला आनी नाटकाक आमी फुडें वयतलो. तुमचे सगळ्यांच्यो शुभेच्छा जाय, तुमचे तुमचे म्हणजे बरे मनोकामना, खास करून ताताची आमचे खातीर आशिर्वाद. आमी तुमकां एक सांगूंक सोदता की तुमी ताताक कदाचित नकळ आसतले सगळे, पूण तातान नाट्य क्षेत्रान जाय हेचे पयलीं आमच्या भुरगेपणा पासून जो काम केला ना तो काळ फाटीं पडलो आनी आयच्या भुरग्यांक खबर ना तातान एग्जॅक्टली नाटका फाटीं काय शेअर केला. सो आतां आमी लोकांक दिसतो, पूण ताता सारके तेंच्यांनी पयलीं कांय नासतना पासून तेंच्यांनी जो शेअर केला न्हू, कांय नासतना पुस्तक हाडटले सुद्दां जाल्यार ताका ऐपत नासतली, पूण तरी आसतना तेंच्यासून नाटक पुस्तकाची लादी करून सगळे एस I घेवप हाडला. आनी हे सगळे ताता खातीर खराच तुमकां सांगता, म्हाका सगळ्यांक म्हजो मोठो आशिर्वाद गावो तो नाट्य क्षेत्रांत तो ताताचो म्हाका आशिर्वाद गावो. आनी तेजे खातीर खरेंच सांगता, प्रोत्साहन म्हाका मी म्हाजी प्रत्येक गोश्ट ताका सांगता, मी काय करूं आज मी ताका सांगता बरोबर मी ह्या पडटलो कळ्ळा. सो ताताचो म्हाका मोठो आशिर्वाद जावो, तुमचोय सगळ्यांचो आशिर्वाद बरो, तुमच्याय मी नाटक करता या. आनी हे म्हाजे मित्र, तेंचे तर मी तेंचे शिवाय मी जगात शकना, कळ्ळा. ते म्हणजे म्हाजो म्हणजे म्हाजो अरे तूं खंय उरला म्हणजे मित्र म्हणजे म्हाजो बॅकबोन कसो, कळ्ळा. ते बॅकबोना वचून मी उबोच रावंक शकना असो म्हाजो हे आसा. ताका तुमचे सगळ्यांचे शुभेच्छा आसचे. फाल्यांच्या आयतारच्यान आमी रिहर्सलीक सुरू करतलो.
मी उद्देश पेडणेकर, सिद्धेश्वर संस्था हरमल, ही जी आज आमचे मित्र मयेकर, संजय मयेकर सर यांनी स्थापन केलेली आहे. आणि या संस्थेचा मे मूळ जो उद्देश आहे म्हणजे योगा आणि नाट्यक्षेत्र किंवा इतर कला, आणि त्यात आज जे पहिलं नाटक ते करणार आहेत, मी नथुराम गोडसे बोलतोय. खरोखर या नाटकासंदर्भात आम्ही गेले सहा महिने अभ्यास करतो स्वतः दोघे. मला वाटतं नोव्हेंबर महिन्यापासून आम्ही स्क्रिप्ट घेऊन त्याचं वाचन केलं, नंतर कास्टिंग करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि चार महिन्यात डिस्कशन, म्हणजे हा कास्ट याला द्यायचा असं डिस्कशन करून आज या मुद्द्यावर पोचलो. आणि हे जे आमचे आर्टिस्ट दिसतात यांना घेऊन नाटक करण्यासाठी पुढे जाणार आहोत. खरोखरच सांगायचं म्हणजे याच्यावरती अजून फिफ्टी पर्सेंटसुद्धा आमचं काम झालेलं आहे आणि फिफ्टी पर्सेंट अजून होणार आहे काम या नाटकासंदर्भात. पण त्याच्यासाठी तुम्ही हरमल गावातील सर्व कलाकारांची आम्हाला साथ पाहिजे, कारण हे जर नाटक आता ते घडवणार आहे, एक वेगळ्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत या संस्थेला घेऊन. आणि जसं सरांनी म्हटलं की नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत या नाटकाचा पहिला प्रयोग आम्ही हरमलमध्ये करूया आणि एवढ्या उत्साहाने आणि एवढी लोकांची गर्दी जमवूया की हल्लीच जर आपण बघितलं तर मांद्र्यामध्ये आम्ही तो मी नव्हेच नाटक केलं, जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांची उपस्थिती होती. त्याच अनुषंगाने या नाटकात सुद्धा मांद्रे हरमल गाव मांद्रे गावात जसा इतिहास घडला तसाच हरमल गावात सुद्धा एक वेगळा इतिहास घडूया हा प्रयत्न आम्ही करूया. त्याचबरोबर तुम्हा सगळे कलाकार हरमल गावातले यांची सुद्धा साथ पाहिजे, कारण हा एक वेगळा नाट्यप्रयोग करण्याचा मयेकर सर एक दिग्दर्शक आहे, कला व सांस्कृतिक खात्यात ते नोकरी करतात दिग्दर्शक म्हणून, एक थिएटर टीचर म्हणून. कला अकादमीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, पण त्यांचे जे विचार आहे नाट्यक्षेत्राबद्दल किंवा त्यांची जी संकल्पना ही वेगळी आहे. आणि मी त्यांच्याबरोबर स्वतः काम केलेलं आहे. त्यांनी सांगायचं म्हणजे आवो साई म्हणून गेल्या दोन वर्ष अगोदर जवळजवळ एकशे वीस मुलांना घेऊन एक महानाट्य केलं, त्याचे जवळजवळ गोव्यात तीन प्रयोग झाले. त्याच्यानंतर शंभूराजे म्हणून एक प्रयोग प्रोडक्शन केलं, त्याच्यात जवळजवळ शंभर मुलं होती. असे अनेक मी स्वतः त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. येथे ओशाळला मृत्यू यांनी स्वतः संभाजीची भूमिका केली, तुमच्या हरमल गावात केलं, जवळजवळ दीड दोन हजार तुम्ही साक्षी आहात त्याचे. आणि तोच इतिहास पुन्हा घडवण्यासाठी पुन्हा एकदा मी नथुराम गोडसे बोलतो हे नाटक सुरुवातीला खूप वादग्रस्त होतं, त्याच्याबद्दल आम्ही वाचलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. पण आता आमचे सध्या या नाटकाचे लेखक, सुरुवातीला जे प्रयोग केले होते ते डायरेक्टर किंवा त्यांचे जे कोण आर्टिस्ट होते त्यांच्याबरोबर बोलणी चालू आहे, त्यांचं पण मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत आणि एक वेगळं काहीतरी घडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची आम्हाला साथ पाहिजे. हे जरी इकडे दिसतात हे सगळे कलाकार असले तरी याच्यात आणखी भरपूर कलाकारांची आम्ही जोडणार आहोत कलाकार, त्यावेळी तुम्हा सगळ्यांची आम्हाला मदत लागणार. असंच आम्हाला पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि हे एक वेगळं नाटक करूया अशी मी सगळ्यांकडे विनंती करतो.